हॅलो एव्हरीवन, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे देसी बर्गर. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी इथे आता घेतलेले आहेत बर्गर पाव. हे रेडीमेड पाव आपल्याला सहजरित्या कुठेही भेटू शकतात.
नहीं नहीं,
तर मी हे डीमार्टमधून आणलेले आहेत.
मैं तेरे को बोला भी था ना, मैं तेरे को बोला वो टेम्पर वाली ले ले ये वाला है और ये चालीस में ट्राई कर, क्या बोला तीस हजार
तर तुम्हीही आणा, तुम्हालाही भेटेल, इझिली अवेलेबल आहे हे कुठेही. तर मी आता ह्याला तेल टाकून थोडंसं फ्राय करून घेत आहे.
वो भी बोलता है डायरेक्ट रनिंग पे हो जाएगा। फिर उसके बाद तू ट्राई कर वन are कर।
दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आलटून पालटून.
चलो सामने वाले को।
आणि आलटून पालटून चांगलं फ्राय करून झालं की ते आता मी इथे काढून घेत आहे प्लेटमध्ये एक एक करून.
हाँ, अरे बात करने का था ना, मेरे को नहीं दिखा आज। अभी कितनी सेल कर रहा है वो।
तर देसी बर्गरच्यासाठी आपल्याला लागणारे हे पाव आहेत. आणि इथे मी आता थोडंसं तेल घेतलं आहे. तेलामध्ये मी आता ही टिक्की फ्राय करत आहे.
तो बात करने का था ना वो।
ह्या पण टिक्क्या मी डीमार्टमधून आणलेल्या आहेत,
अरे मेरे को लगता है राजू को जाके आया, राजू बोल रहा था आप लोग काम के एरिया में मत जा बे, बकवास धंधा है उधर, बहुत खंडाला आता है उधर जाने का।
त्याही मी फ्राय करून घेत आहे. मला झटपट असा बर्गर खायचं मन झालं होतं आणि त्यामुळे मी हे सगळं रेडीमेडच होतं माझ्याकडे.
त्याच्यामध्ये इधर किधर ते भाडू का मना करेगा फायदा तो मत कैसा भी उसको मतलब।
सो मी विचार केला की मी घरी आज बर्गर करते, ते पण देसी पद्धतीने.
हाँ
तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते.
हाँ, मेरे को कादर क्या बोला, कादर ने बोला ना मेरे को, राजू ने भगवान के शूटिंग में बहुत भारी फिटिंग करनी है, उसको फिटिंग का भाव होता है।
तर मी आता ते शेकलेले पाव घेतलेले आहेत, त्यावर मी अमूल मस्का लावून घेतलेला आहे चारी पावांना.
और बोलता है टूटेगा तो बोलता है तो बोलता है एक बड़ा रूम में जाएगा, आज या तो कल तो टूटेगी क्योंकि वो सामने वाले बर्दाश्त करना नहीं है,
आणि इथे मी आता ग्रीन चटणी बनवून घेतलेली होती, ती मी ह्याच्यावर लावून घेत आहे. त्याच्यानंतर एक एक टिक्की ठेवून टोमॅटोच्या स्लाइस ठेवायच्या आहेत.
ऐसा बोला।
त्यानंतर कांद्याची स्लाइस ठेवायची आहे. आणि इथे मी रेड चटणी बनवलेली आहे, तीही लावून घ्यायची आहे. तर चटणीचा स्वाद खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही ती चटणी बघू शकता, रेसिपी मी मेन्शन केलेली आहे आणि त्याप्रकारे चटणी बनवा आणि लावा.
हाँ ना,
इथे मी चीज स्लाइस ठेवलं आहे. चीज स्लाइस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर ठेवा किंवा नाही ठेवलं तरी चालेल.
अभी क्या भाव है? हाँ
आणि इथे आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही नाही शेकून घेतलं तरी काही हरकत नाही आहे, पण मला शेकून हवा होता, त्यामुळे मी थोडं शेकून घेत आहे बर्गरला.
हाँ, वही कादर वही बोल रहा है, बोलता है ये बिल्डिंग की वजह से थोड़ा भाव कम आ रहा है, बोलता है अभी थोड़े अभी हम लोग को कुछ भाव है बोला।
आणि खरंच एवढा सुंदर आणि टेस्टी झाला होता. चटणीमुळे तर आणखीनच स्वाद वाढला होता या बर्गरचा, एकदम टेस्टी.
अभी देखते हो टेबी पड़े वाला जो मेरे को फोटो भेजे है ना, उसको भेजता हूँ, बाकी इसका और सादे वाले का देखते हो क्या वो छत्तीस बोल रहा है ना।
घरी तर सर्वांनाच खूप आवडला. तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटला.